परंतु येऊन जर आरेरावी केली तर आरेरावीला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आरेरावीतच उत्तर देऊ. आम्ही महापालिका सोडली जर बाहेर आलो तर आम्ही सुद्धा एक एकाला दुसरा हात आम्ही करू शकतो, तेवढी ताकद पण आपल्यामध्ये आहे ना. आपण काय बांगड्या भरलेल्या नाहीयेत.
पुणे महानगरपालिकेचे माजी आयुक्त राजेंद्र भोसले यांनी पदभार सोडल्यानंतर आयुक्तांच्या बंगल्यातील वीस लाख रुपये किमतीच्या वस्तू चोरीला गेल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी महानगरपालिकेत जाब विचारण्यासाठी गेलेले मनसेचे नेते किशोर शिंदे यांच्यासह पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनसेच्या अधिकाऱ्यांनी महापालिकेत गोंधळ घातल्यानंतर महापालिका कर्मचाऱ्यांकडूनही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. पुणे महापालिकेच्या आवारात छोटेखानी सभा घेत या कर्मचाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
जर एखादी व्यक्ती येते, एखादी मीटिंग सुरू आहे ज्यामध्ये शहराच्या स्वच्छतेसाठी आयुक्त आढावा घेत आहेत.
तर सुरुवातीला जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीने काल घटना घडली, तुम्ही देखील तिथे उपस्थित होता, त्यानंतर ही घटना घडली आहे, निषेध व्यक्त
इंदोर हे शहर देशामध्ये पहिलं आहे, तर पुणे शहर हे देशामध्ये पहिले येण्यासाठी ज्यावेळेस ते स्वतः प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज बोलून सगळे अधिकारी कर्मचारी एकत्र घेऊन काम करतायत, आणि त्यावेळेस एखादी व्यक्ती यावी आणि त्या व्यक्तीने डायरेक्ट घुसून अर्वाच्य भाषेमध्ये आपल्या व्यथा मांडाव्यात, हे अतिशय चुकीचं आहे. महापालिका ही काही मुजोर नाही आहे. महापालिकेचे कर्मचारी जेवढे ताकदीचे पण आहेत, म्हणजे आम्ही फक्त बाहेर जर आलो, म्हणजे महापालिका सोडली जर बाहेर आलो तर आम्ही सुद्धा एक एकाला दुसरा हात आम्ही करू शकतो, तेवढी ताकद पण आपल्यामध्ये आहे ना. आपण काय बांगड्या भरलेल्या नाहीयेत. आणि जर म्हणजे मी स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा म्हणेन की त्याही तेवढ्या ताकदीच्या आहेत, म्हणजे बांगड्या भरणं हा काही वेगळा विषय आहे, परंतु याच्यामध्ये प्रत्येक अधिकारी कर्मचारी तेवढ्याच ताकदीचा आहे.
अर्थात डॉक्टर्स देखील या ठिकाणी
आयुक्त सारख्या व्यक्तींवर अशा पद्धतीने की ज्यांच्या नावातच राम आहे, जो माणूसच शांत आहे, जवळपास दीड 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 दोन महिने आपण पाहतोय कुठल्याही व्यक्तीवर न रागवणे अशा प्रकारचं जर कामकाज त्यांचं आहे, प्रत्येकाची व्यथा समजून घेणं जर काम आहे, तर अशा बाबतीत हे घडणं अतिशय निंदनीय आहे.
निषेध या ठिकाणी होतोय आणि त्यामुळे अधिकारी आहेत जे त्यावेळी आणि ज्यावेळी मनसेचे कार्यकर्ते आले, सर नक्की काय घडलं होतं आणि आज ज्या पद्धतीने निषेध करतायत?
आणि माझी एक विनंती प्रशासनाला राहील की आयुक्त साहेब असोत किंवा चतुर्थ कर्मश्रेणी असो, एक नियमावली होणं गरजेचं आहे. सातत्याने जर असं जर हिरवळीवर यावं लागलं तर हे अतिशय चुकीचं आहे. हिरवळीवर येऊ नये आणि कायमस्वरूपी एक नियमावली तयार व्हावी अशी एक या ठिकाणी मी विनंती करतो. या घटनेचा अतिशय तीव्रपणे निषेध करतो. आता सगळ्यांनी सांगितलं की इलेक्शन्स आहेत, इलेक्शनमध्ये देखील आपण आम्ही सगळेजण काम करतो. तुम्ही या आमच्याकडे, आमच्याशी चर्चा करा.
तुमचे प्रश्न घेऊन या, प्रश्न आम्ही सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत, त्यासाठीच आम्ही काम करतोय. परंतु येऊन जर आरेरावी केली तर आरेरावीला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आरेरावीतच उत्तर देऊ आम्ही. याच्या पुढे आम्ही कुणीही थांबणार नाही, एवढी प्रत्येकाने दखल घ्यावी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.